जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी तुमचा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. जे माझे विचार मानतात त्यांचंही स्वागत आहे आणि जे माझ्या विचारांना विरोध करून विरोधी कमेंट्स करतात, अर्थात त्यांचं देखील मी स्वागतच करतो, द्वेष करणार नाही. कारण आजचा जो व्हिडिओ आहे तो माझ्या एका, हो तो माझाच आहे ना, तर त्यानं जे मला कमेंट्समध्ये शब्द वापरला गेला आहे, कुठला शब्द आहे तो, तर हा निळा कोल्हा काहीही बोलतो. सुनील शेळके, अरे बाळा सुनील शेळके, कमीत कमी आपली कुवत बघून तरी अशा प्रकारचे एक कमेंट्स करीत जा, प्रतिक्रिया करीत जा, नाही का? तू काय लिहितस बरं का सुनील, की हा निळा कोल्हा काहीही बोलतो आणि मग साहजिकच काही लोकांना राग येणारच ना. कारण सुनील, तुला मात्र माझ्या एका एका सहकार्यानं म्हणा किंवा एखाद्या चाहत्यानं म्हणा की ज्याचं नाव आहे अमित बनसोडे, आणि अमित बनसोडेने काय म्हटलंय तुला, अरे नारंग्या संत्र्या जे खरे आहे तेच बोलतात बरं अण्णा, विठ्ठल हा बुद्धच आहे. आणि पुढे त्याला खणकावून सांगतात कोण, अमित बनसोडे त्या सुनील शेळकेला सुनावतात. हो, सुनील शेळके सुनावतात. तर अरे शेळक्या, स्वामी विवेकानंद लिहून गेले की पुरी जगन्नाथ मंदिर हे एक बुद्धविहारच आहे आणि महान पंडित राहुल सांकृत्यायन उर्फ केदारनाथ पांडे जे ब्राह्मण होते तेही बोलून गेलेले आहेत की केदारनाथ मंदिर हे सुद्धा बुद्ध मंदिरच आहे, बुद्धविहार आहे. तुमचे लोकच बोलतात की पूर्वीची सगळी मंदिरं हे बुद्धविहार होते आणि अजून तुला कसला प्रूफ पाहिजे? त्यावर आता माझी प्रक्रिया काय आहे की बाळानं असं निळं पिवळं हिरवं भगवं असं भांडू नका रे. अरे ही सगळी संस्कृती आपलीच आहे, निळी संस्कृती आपलीच आहे, भगवी संस्कृती आपलीच आहे, नारंगी संस्कृती आपलीच आहे. आणि म्हणूनच म्हणूनच आमची सोयरा माता काय म्हणते, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. तर या सुनीलला माझं खास उत्तर आहे की माझ्या सगळ्या बांधवांना ऐकावं की ज्या विषयामध्ये हा जो विषय मी घेतलेला आहे, अर्थात हा सगळ्यांना माहीत पडायला पाहिजे होता. माझी ह्या सुनील शेळकेवर एक बोलण्याची अशी माझी इच्छा नव्हती, कारण त्याला मी परका तुझा आपला तुपला काही मानितच नाही. तोही आपलाच आहे, तोही बौद्ध संस्कृतीचाच आहे ना. आणि म्हणून मी माझं एक लक्ष असतं, काय लक्ष असतं याच्यात मी विस्तृत बोलतो अर्थात बरं का. परंतु काय होतं, तू निळा म्हणायचं, मी भगवा म्हणायचं, तू हिरवा म्हणायचं, मी नारंग्या म्हणायचं, तू रामट्या म्हणायचं, मी भीमट्या म्हणायचं. हे काय असलं, हे काय? अरे असा वादविवाद नका ना करू. अरे तुला बुद्धानं 2500 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. काय सांगितलं होतं की अकोच्छीमंग अवधीमंग अजिनीमंग आहासीमे एतंग उपनयंती बेरंग ते सन संमती. त्यानं मला शिवीगाळ केली, त्यानं मला मारलं, बळाच्या जोरावर त्यानं मला पराभूत केलं, त्यानं मला उदंडपणे लुटलं. अशा प्रकारचे जे विचार आपल्या मनामध्ये जिवंत असतात, शाश्वत असतात, तोपर्यंत काय होतं की कुठलेही भांडण दडलं जात नाही बाबानो. आणि म्हणून अशा पद्धतीचा आपला द्वेषभाव कधीच संपत नाही. म्हणून काय म्हटलंय, नाही वेरे न वेरानी संमती धकुदाचनं आवेरेने संमती एस धम्मो सनंतनो, एस धम्मो सनंतनो. बाबा रे, या जगात द्वेषानं द्वेष कधीच संपत नाही, तर तो अवैरानं वैर मिटवावं लागतं आणि हाच खरा बुद्धाचा सनातन धर्म आहे. आणि म्हणून हे भांडणं कधी होतात बाळानो? कारण सुनील तुलाही सांगतो, कारण तू जरी कोणी असशील, तू कदाचित यशी असतील, ST असतील, OBC असेल, नाही का, तू यापैकी कोणीतरी आहेस, कारण शेळके अण्णा मला माहिती आहे कुणाचं असतं ते. आणि म्हणून तुलाही मी माझाच समजून तुलाही मी उपदेशाचे चार डोस देतो, कारण तू सुद्धा बुद्ध संस्कृतीचा एक वाघ आहेस. तू बुद्ध संस्कृतीचा वाघ आहेस, परंतु काय झालं, तुझं जे बालपण तरुणपण वागणं करणं 2500 वर्षापासून शेळ्या मेंढ्यात तुझं जीवन गेलेलं आहे. त्याच्यामुळं तू डरकाळी फोडायच्या ऐवजी बेबे करतोस. लक्षात आलं का? म्हणून अशा पद्धतीचे तू वाक्य उच्चारत असतो. आणखी याच्यावर मी विश्लेषण बोलतो, पण तत्पूर्वी तुला आणखी सांगतो, हे असं का होतं तुझ्या मनाची सुनील शेळके, तुझ्या मनाची अशी चालबिचल का होते? तर बाबा रे, असारे सारमतीन सारे चा सार दक्षिण, हे धम्मपद आहे. 2500 वर्षापूर्वी तथागत भगवान बुद्धानं आम्हाला जो उपदेश केला, धम्म पदांच्या स्वरूपातून जीवन जगण्याची एक कला शिकवली, ते हे पाली भाषेतील हे धम्मपद आहे. मराठी देखील तुला सांगतो, कारण तू जरी चुकलेला असलास, एका वयोवृद्ध व्यक्तीला किंवा तुझ्या आजोबाला तू ज्याप्रमाणे शब्द वापरलेला आहेस त्या सगळ्या शब्दांची मी परतफेड तुला ह्या व्हिडिओ मी करणार आहे. पण कसं तुला माझा समजून करणार आहे, कारण असार सार मतीनो सारे चा सार दक्षिणो ते सारनाधिगच्छन्ति मिच्छा संकप्प गोचरा. तुला या वाक्याचा अर्थ जर कळाय घ्यायचा असेल ना, तर तू काय कर, तुकाराम महाराजांची गाथा आहे आणि त्या तुकाराम महाराजांच्या गाथेचा 3162 क्रमांकाची तुकाराम गाथा वाच, किंवा हरिपाठामधले तिसऱ्या क्रमांकांचं कडवं वाच. तुला या वाक्याचा समजेल असा वाक्य अर्थ समजेल, तेच वाक्य मी तुला इथं सांगतोय. काय?
अरे बाळा, जे असत्याला सत्य कल्पतात, हां, जे खऱ्याला खोटं समजतात आणि जे खोट्याला खरं समजतात. लक्षात आलं ना तुझ्या? अचार सार मतीनो सार ते चार दर्शिनो. तर जे असत्याला सत्य समजतात, जे काळ्या रंगाला पांढरा रंग समजतात, जे ज्वारीच्या पिकाला जवसाचं पीक म्हणतात, कळलं असेल तुला आता काय मला म्हणायचं ते. तर ते काय करतात बरं का, ते सत्याला तुझ्या पूर्वीच्या चुकीपासून, कारण पुष्पमित्रानं जे चुकी केली होती इसवी सन पूर्व 185 साली, ते चूक तुला आजही भावलेली आहे, कारण तू आजही वाघोबा झाला नाहीस, आहेस वाघ, पण त्या शेळ्या मेंढ्याच्या कळपात राहून तू वाघाची डरकाळे विसरलेला एक आणि बेबे करणारा असा तू वाघ आहेस. समान संस्कृतीचा तू वाघ आहेस, कारण शेळके अण्णा म्हणल्यावर ते माझंच आहे. लक्षात आलं का तुझ्या? आणि मग बाळा, अशी माणसं काय, जी माणसं सत्याला असत्याला सत्य समजतात किंवा असत्याला सत्य समजतात, ती माणसं आपल्या देहापर्यंत कधीच पोचत नसतात. आलं का तुझ्या लक्षात? आणि म्हणून मग ते त्यांचं काय होतं, तर त्यांचं होतं नुकसान, नाही का? काय सर नुकसान होतं, तर ते अज्ञानात राहतात परंतु आनंदात राहतात. आता तू एक समान संस्कृतीचा, बुद्ध संस्कृतीचा, सनातन संस्कृतीचा, हिंदू संस्कृतीचा, हो हा शब्द मी वापरला कारण हिंदू हा शब्द महायानातून आलेला इकडं, आणि या संस्कृतीची तू ओळख विसरलेला आहेस. पण ज्यावेळी ही ओळख तुला होईल ना बाळा, त्यावेळी तुला सत्याचं ज्ञान होईल. कारण हे सत्याचं ज्ञान आजकाल, हे सत्याचं ज्ञान केवळ बाबासाहेब आंबेडकरांमुळं, आणि जे आपल्याला आज आपण आंबेडकरी समजतो, तो निळा कोल्हा म्हण ना तर माझ्या त्या काय त्या पोराचं नाव, त्या अमित बनसोडेने तुला नारंग्या म्हणो, हे भांडण नको आहे. तर हे तुला कधी समजणार आहे की ज्यावेळी तुला tell a slave that he is a slave, tell a slave that he is a slave and he will be revolt.
तो क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. काय तर गुलामाला ज्यावेळी गुलामाची जाणीव करून द्यायला लागते, त्या गुलामीची जाणीव आपल्याला करून दिली बाबासाहेबांनी 1956 साली नागपूरच्या दीक्षाभूमीवर. हे लक्षात घे शेळके सुनील, तर तू हे लक्षात घे, बाबासाहेबांनी आपल्याला दाखवलं आहे. परंतु दुर्दैवाने काय झालं माहिती आहे का, अजूनही अज्ञातच तुम्ही आनंद मानता. मग तुला सांगू का चाणक्य काय म्हणतो? चाणक्य एक 2 मिनटं सांगतो आता. चाणक्य काय म्हणतो की एखाद्याचं जर अज्ञान असेल तर त्याला अज्ञानातच राहू द्या, त्याला शहाणं करू नका. म्हणजे उदाहरणार्थ, हां, गारगोटी आहे का गारगोटी, मी जर म्हणलं तुला, अरे बाळा शेळके सुनील, ही गारगोटी किती कठीण आहे रे, किती कठीण आहे. आणि तू जर म्हणलास नाही नाही ही गारगोटी अहो बिलबिलीत आहे, बिलबिलीत आहे. मग एक वेळ सांगितलं, दोन वेळ सांगितलं, तर तू काय म्हणतोस, गारगोटी बिलबिलीत आहे. मग त्यावेळी चाणक्य काय सांगतो, अरे चाणक्य असं सांगतो की ती गारगोटी बिलबिलीत आहे, ती गारगोटी कठीण आहे, हे सगळं जगाला माहीत आहे. पण तो सुनील शेळके जर म्हणत असेल तर बिलबिलीत आहे, तर त्याला कशाला शहाणा करतोस? अरे त्याला अज्ञानातच राहू दे ना, उलट त्याच्या अज्ञानात वाढ होण्यासाठी आपण हे म्हणायचं, अरे हो हो सुनील शेळके, ही गारगोटी खरोखरच बिलबिलीत आहे. म्हणजे तू किती अज्ञानात राहतोस आणि त्याच्याबद्दल अरे चाणक्याचे काय विचार आहेत. अज्ञान माणसाला अज्ञानातच ठेवणे हेच आपले कसब आहे. त्याचा आनंद त्याला मानू द्या, उलट त्याच्या अज्ञानात आपण आज वाढ करावी, त्याला सांगावं की गारगोटी बिलबिलीतच आहे. परंतु माझ्या बाबानं माहिती हे सांगितलं नाही, हां, माझ्या बाबानं असं सांगितलं नाही. माझ्या बाबानं तुम्हाला सत्याचं ज्ञान करून दिलेलं आहे, बुद्धानं तुम्हाला सत्यमार्ग दाखवलेला आहे. हां, या ठिकाणी थांबतो. आणि तू तू तुला राग, मला तर काय राग आला नाही, मी काय बोललो का राग तर काय बोलत नाही, परंतु तुला सत्याची जाणीव करण्यासाठी तुला मी तुकारामाची गाथा क्रमांक सांगितलेलाच आहे, तसंच हरिपाठाचं देखील सांगितलेलंच आहे, पुन्हा लिहून घे. हां, तुकाराम गाथा अभंग क्रमांक 3162 आणि आणि दुसरं हरिपाठातला जो अभंग आहे जे कडवं आहे तिसरं 3 क्रमांकाचं, मी काय तुला सांगत नाही ते आता, कारण तू स्वतः बघ जरा, तुझं डोळे उघडून तूही बघशील की तुकाराम महाराजांनी आपल्या गाथेत काय सांगितलं आहे, हरिपाठामध्ये माऊलीने काय सांगितलेलं आहे. तेच भगवान बुद्धानं धम्मपदामध्ये काय यमक वर्गामध्ये तिसरं आणि पाचवं कडवं काय सांगितलेलं आहे. म्हणून बाळानो, तुम्ही अभ्यास करा आणि अभ्यास करूनच बोलत जावा. हां, तुम्हा सगळ्यांना प्रेम लाभो, तुम्हा सगळ्यांना सुबुद्धी लाभो. आणि बाळा, गारगोटी ही बिलबिलीत नाही रे बाळा, ती कठीणच आहे. कारण मी आर्य चाणक्यासारखा तुम्हाला अंधारात ठेवणार नाही, अज्ञानात ठेवणार नाही, तर तुमच्या अज्ञानावर एक ज्ञानाची झालर चढून तुम्हालाही मी प्रज्ञावान बनविणार आहे, तुम्हालाही प्रज्ञावान बनविणार आहे बाबांनो. आणि माझे जे सांगलीचे माझे विटेकर बंधू आहेत, गणपू गोपू गोपा, तर त्याने सांगितलं मला काल, गुरुजी हे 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 त्यांनी मला बक्षीस दिलेलं आहे टावेल. तर तो टावेल माझा खांद्यावर घेऊन त्या नारंगी म्हणणाऱ्याला, म्हणजे माझ्या बनसोड्याला सांगा नारंगी हे आपलाच आहे, आणि त्या सुनील शेळकेला सांगा की असा निळा फिळा शब्द वापरू नको. माऊली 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 माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली. माझी बाजू घेऊन आदरणीय अमित बनसोडे यांनी सुनील शेळकेला जो टोला लगावलेला आहे त्याच्याबद्दल मी अमित बनसोडे याचं फार मोठ्या फार मोठ्या शब्दामध्ये कौतुक करीत आहे. कारण असली दुखण्यावर डागण्या दिल्याशिवाय दुखणी नीट होत नाही. नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भीम.